आता पावसाळा सुरू आहे तर मस्तपैकी मार्केटमध्ये करटुले आलेले आहेत. तर हा रानमेवा या पावसाळ्यात प्रत्येकाने नक्की खायला हवा, जेणेकरून आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. हो, ह्या करटुल्यांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे गुणधर्म असतात, त्यामुळे ही भाजी खायला मुळीच कंटाळा करू नका आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवा. भरपूर औषधी गुणसुद्धा या करटुल्यांमध्ये आहे. तर या करटुल्याची भाजी अतिशय बनवायला सोपी आहे, तर ती कशी बनवायची चला ते आपण बघूया. नमस्कार, मी Anita Kailash Choudhar, AK Choudhar arts या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर हे करटुले छान मार्केटमधून आणल्यानंतर पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण यावर धूळ माती बरंच काही असते, त्यामुळे ते स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घेतले आहेत आणि छान आता हव्या तशा आकारात आपल्याला ते कापून घ्यायचे. थोड्याशा जाडसर बिया असेल तर त्यामुळेच घ्यायच्या नाही आहे आणि कवळ्या बिया जर त्यात निघाल्या तर ते करटुले आपण घेऊ शकता. त्या कोवळ्या बियांमध्ये सुद्धा भरपूर औषधी गुण असतात, त्यामुळे ते नक्कीच घ्यायला हवे. तर असे छान करटुले आपल्याला हव्या तशा आकारात कापून घ्यायचे. तर इथे एक पाव करटुले घेतले आहेत मी भाजी बनवण्यासाठी. तर ही भाजी अतिशय कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते आणि फार काही लागत नाही. तर तुम्ही डाळ घालूनसुद्धा ही भाजी बनवू शकता. तर मी आज साध्या पद्धतीने आणि पटकन तयार होणारी 10 मिनिटात तयार होणारी भाजी तुम्हाला दाखवत आहे. तेल छान कडकडीत तापलं होतं, त्यात जिरे मोहरी ॲड केली आणि आलं लसूणची पेस्ट घातली. मध्यम आकाराचे 2 कांदे कापून घातलेले आहेत. तर हे छान आता आपण तेलामध्ये परतवून घेऊया. अतिशय झटपट आणि छान खायला टेस्टी औषधी गुण असलेली ही भाजी खूप छान लागते. तर प्रत्येकाने पावसाळ्यात ही भाजी खायलाच हवी. तर आपण यामध्ये 1 चम्मच हळदी पावडर आणि 2 चम्मच मिर्च पावडर ॲड केलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा ॲड करू शकता. इथे छान आता कांदा परतवून झालेला आहे. तर आपण आता यामध्ये कापलेले करटुले ॲड करूया. ही भाजी पावसाळ्यामध्येच आपल्याला खायला मिळते, त्यामुळे या रानभाजीचा आनंद तुम्ही नक्की घ्या. आणि आता मार्केटमध्ये सगळीकडे ही करटुले तुम्हाला नक्कीच अवेलेबल होतील. तर अशी झटपट होणारी भाजी आता मस्तपैकी मी परतून घेतलेली आहे आणि त्यात चवीनुसार मीठ ॲड करूया. ते सुद्धा छान मिक्स करून घेते आणि आता मस्तपैकी 10 मिनिटं वाफेवर ही भाजी शिजू द्यायची. आपण पाणीमुळेच या भाजीत टाकणार नाही आहे, बिलकुल पाणी न टाकता अगदी छान वाफेवर बघू शकता 10 मिनिटात ही भाजी शिजून रेडी आहे. तर आता मी गॅस बंद केला आणि बघू शकता किती छान भाजी शिजलेली आहे. अगदी मस्तपैकी भाजी आपली तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करूया.
जेणेकरून अजून याची चव वाढेल. तर चला प्लेट सर्व करूया. ही भाजी वरण भात भाजी पोळीसोबतसुद्धा खूप छान लागते खायला. भाकरीसोबतसुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ शकता किंवा नुसत्या भातासोबतही ही भाजी खाल्ली तरी अप्रतिम लागते. त्यामुळे ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनच्या बटनलासुद्धा टच करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओजचे लिंक तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल आणि असे छान छान व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर ही करटुल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.